राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय संतोष पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी स्वर्गीय संतोष पवार स्मृती पत्रकारिता पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. यंदा गुरुवारी 25 एप्रिल रोजी माथेरान येथे हा सोहळा संपन्न होणार असून ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे हे स्वर्गीय संतोष पवार राज्यस्तरीय संपादक पुरस्कार 2024चे मानकरी ठरलेत. या पुरस्कार वितरण सोहळ्यात स्वर्गीय संतोष पवार राज्यस्तरीय संपादक पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे, स्वर्गीय सुनील दांडेकर स्मृती जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कार खोपोलीचे पत्रकार भाई ओव्हाळ आणि स्वर्गीय धर्मानंद गायकवाड तालुकास्तरीय पुरस्कार माथेरान येथील पत्रकार अजय कदम यांना जाहीर करण्यात आलाय. माथेरान येथील रहिवाशी आणि महाराष्ट्र राज्यात वावर असलेले ज्येष्ठ पत्रकार संतोष पवार यांचा कोरोना काळात विषाणूचा संसर्ग झाल्यानं मृत्यू झाला होता. स्वर्गीय संतोष पवार हे पत्रकारांसाठी एक आदर्श होते. यासाठीच कर्जत प्रेस क्लबनं त्यांच्या स्मृतीनिमित्त पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलंय. माथेरानमधील प्रीती हॉटेल येथे हा सोहळा गुरुवार सायंकाळी 5:30 वाजता पार पडणार असल्याचे अध्यक्ष राहुल देशमुख यांनी जाहीर केलंय. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh हे कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून संपादक रवींद्र अंबेकर, ज्येष्ठ वृत्तनिवेदक भूषण करंदीकर, मराठी पत्रकार परिषद कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, रायगड प्रेस क्लब अध्यक्ष मनोज खांबे, माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल इंगळे, माजी नगराध्यक्ष अजय सावंत, मनोज खेडकर, विवेक चौधरी, प्रेरणा सावंत आदी प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.